सगळं पूर्ण खोलते का?
हा, खुलतोच की.
आशाची गरज
अकराशे पन्नास आहे.
अच्छा, काढतो का एकदा लेंथ बघायला? किती तुझा भाऊ
त्याच्यात अजून आहेत का हो? एवढेच आहेत का?
छान वाटायला.
है ना?
Hello everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? अ, आशा करते तुम्ही सर्वजण छान असाल आणि आम्ही सर्वजणसुद्धा मजेत आहोत. आणि आज आहे वार रविवार आणि आजचा ब्रेकफास्ट मेनू आहे ढोकळा. ॲक्च्युली पॅकेट ढोकळा आहेत. मी जनरली पॅकेट आणत नाही ढोकळ्यांची. इन्स्टंट जे फूड असतं ना, मी शक्य तितकं टाळते. पण यावेळेस काय झालं, सामान भरताना कान्हाची इतकी लुडबुड असते ना, तो जे काही दिसेल ते भरत असतो. आणि जे पॅकेट ढोकळा होते ना, ते कान्हानेच टाकले होते. आणि मी जे जेव्हा काउंटरवर वरती येते तेव्हा क्रॉस चेक करत असते की काय टाकलं आणि यावेळेस मी केलं नाही, कारण खूप गर्दी होती. सो मी तशीच आले बाहेर. आणि जनरली असं असतं की मी सामान भरते ट्रॉलीमध्ये आणि स्वप्नील जे आहेत ना काउंटरवरती हे करत असतात, बिलिंग करत असतात आणि त्यांनी ते पाहिलं नाही, कारण ऑब्वियसली मेन्स लोकं पाहत नाहीत काय आहे काय, त्यांना कळलं पण नसतं. ते आलं तर पंधरा वीस दिवस झाले तसंच पॅकेट पडून होतं. म्हणलं चला आज ट्राय करून पाहूया. आणि आज आम्हाला जायचं आहे देहूला. देहूला कशाला ते सांगते. ॲक्च्युली माझं जे गाव आहे उस्मानाबाद साईडला, तिकडून दिंडी येते. त्याच्यामध्ये जे आहेत ना काका काकी, जे काही रिलेटिव्ह आहेत ना, ते दरवर्षी येतात आणि त्यांचं इथे दोन तीन दिवस जेवण असतं देहू आळंदीला आणि आम्ही दरवर्षी जातो, कारण असं जाऊन भेटणं होत नाही, पण दिंडीच्या वेळेस मी जाऊन सगळ्यांना भेटून येते. तर तेच आहे आज. तर म्हणलं चला तिकडे पण जाणं होईल. त्यापूर्वी म्हणलं नाश्त्याला ढोकळा बनवूया. सो याच्या पाठीमागे ना ज्याची त्याची जी करण्याची विधी आहे ना, ती बरोबर डिटेलमध्ये दिली आहे, किती पाणी वापरायचं काय नाही. सो मी त्याचप्रमाणे केलं होतं आणि रिझल्ट तुम्ही पाहू शकता, खूप छान झाला होता ढोकळा. अगदी फ्लफी आणि सॉफ्ट असा झालेला होता आणि टेस्ट पण माइंड ब्लोविंग होती, सगळ्यांना आवडला. इवन स्वप्नील जे आहेत ना, ढोकळा त्यांना फारसा आवडत नाही, पण यांनी यावेळेस ना खूप भरपूर खाल्ला, आवडला त्यांना खूप. इनफॅक्ट त्यांनी सांगितलं की तू सामान भरताना एक दोन पॅकेट भरत जा, कारण इन्स्टंट होतो. एक पंधरा ते वीस मिनटामध्ये ढोकळा झाला हा. सो ठीक आहे, चांगला ऑप्शन आहे, पण एक पॅकेट म्हणून थोडंसं भीती वाटत असते, कारण प्रिझर्वेटिव्ह असतं म्हणून, बाकी काही नाही.
가슴이 떨려와 자꾸 미안. 네 앞에만 서면 난 너만 보면 이게 아닌데 내 맘은 그게 이런 게 아닌데.
예쁘게 말하고 싶었지만 내 맘이 들킬까 난 겁이 나서 차라리 들켜서 내 맘을 네가 알아챘어야 해. 널 사랑해서 널 좋아해서 그랬던 거라 난 생각했어. 말하지 않아도 내 맘을 너는 알아줄 거라 생각했어. 돌아서 버린 너를 보면서 후회하면서 아무 일 없는 척 울어도 괜찮은데 아직도 사랑은
बोल सॉरी, बोल सॉरी, बोल सॉरी. हा, डोकं कुठे तुझं? डोकं, तुझं डोकं कुठे? आणि तुझे पाय कुठे आहेत? पाय, पाय कुठे आहेत? पाय कुठे? पाय तिथं पाय आहे. आणि विठ्ठल विठ्ठल. हा. आणि गाणं म्हण राधा, गाणं आ आ गाणं म्हण आ. आणि मुआ. किशी दे किशी, अशी किशी देते अशी. अगं बाई, गाई गाई पगे पगे बेबीची पगे. अगो बाई, झोप निनी कर म्हणा बीबीला. हो, गाणं म्हण, गाणं गाणं म्हण बीबीला. हा, अशी गाणं म्हणती हो. आणि हा व्हिडिओ नेक्स्ट डेचा आहे, अं, जेव्हा मी देहूला गेले होते. लग्न आहे काकाच्या मुलीचं. अगोदर असं ठरलं होतं की फक्त लग्ना दिवशी जायचं, पण अं, काका काकीने फोर्स केलं की सर्वजण येत आहेत आणि खूप वर्षानंतर असा योग येतो, सो प्लीज तू चार पाच सहा दिवस ये. सो येस, आम्ही ठरवलं की चला चार पाच दिवस जाऊया, सुट्ट्या मॅनेज करूया कानाच्या वगैरे. आणि त्याचसाठी आम्ही खरेदी करण्यासाठी म्हणजे तुळशीबागेत आलेलो आहोत. अ, सर्वांचीच काही ना काही खरेदी आहे. काही कपडे घ्यायचे आहेत, ज्वेलरी घ्यायची, अ, चप्पल घ्यायचे, सो त्यासाठीच. आणि त्यानंतर गिफ्ट पण घ्यायचं ॲक्च्युली. आणि इथे एक अ, ही अशी लक्ष्मी सजवलेली होती एका दुकानात, मला खूप आवडली. त्यानंतर पुढे ना हे असा भातुकलीचा सेट होता आणि पूर्ण तांब्या पितळेची ही भांडी होती, छोटी छोटी अशी डब्बे होते. त्याच्यानंतर ट्रॉली होती, त्यानंतर वॉशिंग मशीन, कपाट, जे काही आपल्या संसाराच्या गोष्टी होती ना, भातुकली ती होती. मीन वाईल मम्मी आहे ना गिफ्ट देण्यासाठी समया पाहत होती अ, बहिणीला लग्नासाठी. सो त्यासाठी आम्ही आलो होतो आणि ही समया आम्हाला खूप आवडली, मलासुद्धा खूप आवडली. इनफॅक्ट मी ठरवलं की पुढच्या वेळेस जेव्हा येईन तेव्हा मी ही खरेदी करीन नक्की, कारण याची डिझाईन खूप अमेझिंग अशी होती.
आणि वजनालासुद्धा भरपूर जड होती अशी. आणि याची प्राईस मला त्यांनी सांगितली होती जोडी सात हजार काहीतरी सांगितलेली होती. ही आम्ही नाही घेतली कारण त्याची प्राईस खूप जास्त होती आणि जड पण होती आणि गिफ्टचं बजेट एवढं नव्हतं आमचं. त्यानंतर मला मसाले डब्बा घ्यायचा होता, म्हणलं चेक करूया आणि त्यानंतर नंतर आल्यानंतर घेऊया.
हे घ्यायचं चाललंय माझं.
सो हा जो मसाले डब्बा होता ना, हा म थोडा मोठा होता.
बहुत बड़ा इसमें होगा नहीं बड़े.
त्यांना म्हटलं याच्यापेक्षा छोटे ऑप्शन दाखवा.
पहिले मैं ये काढा पहिले ये काढले ना, ऑटोमॅटिक ते लूज होते.
त्यांनी मला बरेच ऑप्शन दाखवले. इथे तांब्या पितळेची भांडी खूप छान होती. मला तांब्या पितळेची भांडी पर्सनली खूप आवडतात, त्यांचं कलेक्शन करायला खूप आवडतं.
इसकी कीमत है बावीसशे पंच्याण्णव रुपये. प्युअर पित्तळ ब्रास.
सो मला मसाले डब्बा घ्यायचे. म्हणलं नेक्स्ट टाईम येईन तेव्हा मसाले डब्बा आणि समई नक्की घेईन.
साईज.
मार्गशीर्ष महिना येतोय. ॲक्च्युली हा व्हिडिओ खूप जुना आहे, ऑलरेडी आलेला आहे मार्गशीर्ष महिना, I know. पण मी त्यावेळेस जेव्हा गेले होते ते मार्गशीर्ष महिन्याचे आठ दिवस अगोदर गेले होते. सो इथे मुखवटे होते देवीचे, खूप सुंदर सुंदर असे. पण मला हे खूप जास्त महाग वाटले. आठशे नऊशे हजारपर्यंत होते. इनफॅक्ट देवीचे जे वस्त्र होते ना त्यांची प्राईससुद्धा ते पाचशे आणि सहाशे सांगत होते. त्यामुळे मी ते घेतलं नाही आणि ॲक्च्युली माझ्याकडे आहे, त्यामुळं म्हटलं नको घ्यायला आणि बघूया नंतर भेटलं तर जवळपास मार्केटमध्ये घेऊया. आणि मार्केटमध्ये खूप फिरलो, गर्दी नव्हती कारण आम्ही मंडेला गेलो होतो, वीकडेला गेलो होतो आणि लवकर गेलो, त्यामुळे गर्दी नव्हती. छान शॉपिंग झाली. पण एव्हाना पाच ते सहा तास गेले होते आणि मुलं होते ना, खूप चिडचिड झाली होती कान्हा आणि राधा दोघांची सुद्धा. कान्हा तर चक्क उचलून घ्यायला सांगत होता. मी जनरली मेकअप प्रोडक्ट आहेत ना शक्यतो ऑनलाईन घेते, पर्पलवरून वगैरे. मला स्टोअरवरून तेवढंसं आवडत नाही घ्यायला. पण आता फक्त दोन ते तीनच दिवस आहेत जाण्यासाठी आणि मग आता ऑनलाईन ऑर्डर जरी केलं तरी ती येणार नाही. त्यामुळं म्हणलं चला इथून घेऊन बघूया कसे निघतात कसं नाही. फार काही नाही, कन्सिलर, लिपस्टिक्स वगैरे जे आहेत ना, हे दोन तीन प्रोडक्ट जे आहेत ना ते संपले होते माझे, तर मग तेच घेतले मी इथे. सो त्यानंतर आम्ही घरी आलो. म्हणलं चला तुमच्यासोबत क्विकसा असं हॉल शेअर करते. हे आहेत राधासाठी फुल पॅन्ट्स घेतल्या होत्या त्या होत्या आणि त्यानंतर मम्मीने जे गिफ्ट समया घेतल्या होत्या या आहेत. वरती असे मोर आहेत, सुंदर आहेत या. ह्या गिफ्ट देण्यासाठी घेतलेले आहेत बहिणीला लग्नामध्ये. यांची प्राईस प्राईस जी आहे ना बावीसशे काहीतरी होती. त्यानंतर कानासाठी हे लोफर शूज घेतले. काचच्या डाडाने पण लोफर घेतले होते. हे खूप दिवसापूर्वी घेतले होते ॲक्च्युली आणि तेव्हा बोलला की मला पण तसेच हवेत. त्यानंतर थंडी खूप आहे सो म्हणून एक कानटोपी घेतली कानाला. मग ही मम्मीची खरेदी, ती बोलली ही पण दाखव, त्यामुळे मी हे पण दाखवते. हे स्टीलचं चमचे ठेवायचं घेतलेलं आहे. एक याचा आहे ना लाकडाचा चमचा आहे, त्यानंतर हा स्टीलचा चमचा आहे, उलतनं म्हणतात याला. त्याच्यानंतर मला ज्वेलरीसाठी खूप फिरावं लागलं. मला डिसाईड होत नव्हतं ॲक्च्युली काय घ्यावे काय नाही, कारण सडनली जायचं ठरलं त्यामुळं खूप फिरलो. त्यानंतर मग मला हा जो कोल्हापुरी साजचा सेट आहे ना खूप आवडला, त्याच्यामुळे मी हा घेतला आणि म्हटलं चला कोल्हापुरी लुक करूया यावेळेस. त्याच्यानंतर मी हा कन्सिलर पॅलेट घेतला स्विस ब्युटीचा. याची जी क क्वालिटी आहे ना मला बरी वाटते, पण मी अप्लाय केल्यानंतर मग सांगेन. तिथूनच काही प्रायमर वगैरे आहेत ना, असे मेकअप प्रोडक्ट घेतले. आणि इथे राधाला फर्स्ट टाईम शूज घेतलेत, कारण ती फर्स्ट टाईम चालते. सो तिला ते कुई कुई वाजायचे शूज आहेत ना ते घेतलेत. त्यानंतर ह्या बांगड्या घेतल्यात, कारण लग्नामध्ये हिरव्या बांगड्या घातल्या जातात आमच्याकडे, तर हिरव्या बांगड्यामध्ये म्हणून या बांगड्या घेतल्यात. आणि त्यानंतर आईला बांगड्या घेतल्यात. तुळशी मार्केटला खूप मोठं फुलांचं मार्केट असतं, तर तिथून फुलं पण घेतली होती, म्हणलं देवपूजेला होतील या कारणामुळे. त्याच्यानंतर हे मंगळसूत्र आहे रंजूचं, तिने हे नथीचं मंगळसूत्र घेतलं आहे. हे विथ इयरिंग होतं, माझ्याकडे ऑलरेडी आहे त्यामुळे मी घेतलं नाही. त्यानंतर आम्ही दोघींनी हे टेम्पल मंगळसूत्र आहे ना ते घेतलं. ह्याची प्राईस मला आठवत नाही, पण I think दोनशेच्या आसपास काहीतरी होती. हे विथ इयरिंग आणि क्वालिटी खूप छान आहे. तर चला हा ऑल व्हिडिओ तसाच हा व्हिडिओ इथेच संपवते. परत भेटू एका नवीन व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब.